ज्यांच्या गीताच्या माध्यमातून, ज्यांच्या कवितेच्या माध्यमातून ही फुले शाहू आंबेडकर चळवळ घराघरात पोहोचली, ते वामनदादा कर्डक, त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. वामनदादा कर्डक म्हणतात की हल्ल्यावरती होती हल्ले. आज आपल्या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, मध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या परिस्थितीवर वामनदादांच्या ओळी आठवतात. वामनदादा कर्डक म्हणतात की हल्ल्यावरती होती हल्ले, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बालेकिल्ले. या देशाचं संविधान म्हणजे आमचा बालेकिल्ला आहे, या देशाची लोकशाही म्हणजे आमचा बालेकिल्ला आहे. तर वामनदादा कर्डक म्हणतात की हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बालेकिल्ले, असाच ताटर माता आमचा कधी ना खाली नव्हे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. ही आंबेडकर चळवळ वाघांची चळवळ आहे माझ्या बांधवांनो. ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते लढतात म्हणून या देशामध्ये आज संविधान आहे. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते लढतात म्हणून या देशामध्ये आज लोकशाही आहे. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते लढतात म्हणून या देशामध्ये घटना सुरक्षित.